नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आस्वाद जेवणाचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आपण बनवूया ब्रेड पिझ्झा. त्यासाठी इथं आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. एक मध्यम आकाराचा कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. एक टमाटा आहे, तिच्या बिया काढून मग कापलेलं आहे ते. एक शिमला मिरची आणि एक रेड शिमला मिरची. अर्धा चमचा मी इथं चिली फ्लेक्स घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, पाव कप इथं आपण मोझरेला चीज घेतले. या ठिकाणी मी रेडीमेड पिझ्झा सॉस घेतलेला आहे, ऑर्गेनो घेतलेले आहे आणि चार ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. या ठिकाणी अर्धा चमचा आपलं चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ऑर्गेनो. हे आपल्याला कोणत्याही सुपर मार्केटमध्ये सहज मिळून जातं. चवीनुसार मीठ, सर्व मिक्स करून घेऊया. पिझ्झा सॉस आपण ब्रेडवर पसरून घ्यायचा. तुमच्याकडं जर ब्रेड सॉस नसेल तर दोन चमचे केचप घ्यायचं, त्यात एक चमचा शेजवान चटणी आणि चिली फ्लेक्स टाकून मिक्स करायचं. इन्स्टंट पिझ्झा सॉस तयार होतो. ब्रेड पिझ्झा खायला खूप टेस्टी लागतो आणि झटपट तयार होतो. या पद्धतीने सर्व पिझ्झा सॉस लावून घ्यायचं. मिक्स केलेला कांदा, टमाटा, शिमला मिरची घालून घ्यायची.
हे सर्व असं छान पसरून घ्यायचं याच्यावरती ब्रेडवर. सर्वात शेवटी पिझ्झा चीज. छान असं पसरून घ्यायचं त्याच्यावरती. इथे मी तवा घेतलेला आहे. तवा तापला आहे आपला छान. त्याच्या आधी थोडंसं आपलं साजूक तूप मी इथं लावून घेते. तुम्ही ब बटर लावून घेतलं तरी चालेल. या पद्धतीने ब्रेड ठेवून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं त्याला वाफ देऊन घ्यायची. तीन मिनटात आपला पिझ्झा तयार होतो. आपले तीन मिनटं झालेले आहे. आपला ब्रेड पिझ्झा पण तयार आहे. हा काढून एका प्लेटमध्ये ठेवते मी आणि या ठिकाणी दुसरा पिझ्झा पण ठेवून देते. झाकण ठेवायचं. तीन मिनिटात आपला पिझ्झा तयार होतो. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.